ठुमक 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 जब हिट जाय तू पहाडी पटोमा, छम छमा पायल घुंगरू बजनी चरघुटमा, लाल लाल शालू कंगन हाथों में चूड़ी झनेरा, लाल शालू कंगन हाथों में चूड़ी झनेरा, आय हाय चुनरी तेरी, आय हाय चुनरी तेरी चमकेनी गुलाबी शरारा, अरे चुनरी तेरी चमकेनी गुलाबी शरारा.
ओम्या, अय ओम्या, परीक्षा किती दिवस राहिली? नाचू राहिला मस्त गुलाबी शरारा म्हणतो, अभ्यास कर ना त्याच्यापेक्षा.
पाच सहा दिवस टाइम आहे ना परीक्षेले.
बापा, पाच सहा दिवसच टाइम आहे ना, तू तर असं सांगू राहिला जसं काही दोन तीन महिने टाइम आहे परीक्षेला.
अहो करतो ना अभ्यास, जरासा तर फ्रेश होऊ दे. आता आजचा दिवस गेला तर मग चार दिवस राहते ना, तेवढ्यात करता येते अभ्यास.
दहावीत आहे ना ढोलला तू का पहिली दुसरीत आहे? दहावीच्या मनानं अभ्यास करायला लागेल ना. चालला गाणे म्हणतो निव्वळ, अभ्यासाकडे करतो दुर्लक्ष, आणि पाच सहा दिवस टाइम आहे म्हणतो अजून.
झाला ना अभ्यास, एवढी कायला कल्ला करतं, सकाळीच तर करत असतो उठल्याबरोबर.
आम्ही आमच्या वेळेस मॅट्रिकला होतो तर किती वेळ तास अभ्यास करत जा, जेवण खाऊन सोडून देऊ आम्ही अभ्यास करू. अभ्यास करू, सगळ्या विषयाचा अभ्यास झाला पाहिजे बा परीक्षा यायच्या अगोदर, मग रिव्हिजनला पुरताच टाइम भेटते. आणि तू तर निव्वळ गाणे म्हणतो, जरासं काही केलं का नाही ते एखाद्या विषयाचा अभ्यास झाला का नाही त्याला पूर्ण?
केला ना, मराठीचा केला, मॅथचा केला, सायन्सचा केला, सोशल स्टडीचा केला, हिंदीचा पण केला, हा ले केले, जीकेचा पण केला, ले केले. आणि तू म्हणतो केला नाही अभ्यास, ले केले.
पाहू ना आता रिझल्ट लागल्यावर किती अभ्यास केला होता त्या आणि काय द- दिवे लावतो तू तर आता परीक्षेत.
पाहिजे ना, पास होतो ना सगळ्या विषयातनी.
काय अर्थ आहे रे तुमच्या या दहावीच्या वर्गाला आता दहावीच्या परीक्षेले? आमच्या वेळेस, तुमच्या वेळेस तर आता सगळे शाळेतूनच मार्क भेटते, जरासेच तर मार्क भेटवायला लागते परीक्षेत. आमच्या वेळेस तर सगळे मार्क पेपरातच भेटवायला लागे, तुम्हाला तर आता प्रॅक्टिकलचे मार्क भेटते, सगळ्याचे भेटते, तरी तुम्हाला जीवावर येते अभ्यास करायचं.
काय ते भेटते, वीस वीस मार्क भेटते फक्त.
हो ना, वीस पैकी अठरा एकोणीस तर मार्क भेटतेच ना शाळेतून, मग पास व्हायला पाहिजेच किती मार्क, तेवढा तर अभ्यास नाही करणं होत तुमच्या लेकराच्या ना.
बापा अभ्यास करत नाही का काही? तुमच्याच काळात करे का अभ्यास, आमच्या काळात तर लय करते आता.
मला ज्ञान नको शिकू, मुकट्यानं अभ्यास कर, परीक्षा जवळ आली. चालला मोठा गाणे म्हणतो, नाचतो, उड्या मारतो निव्वळ आणि अभ्यासाचं नाही. त्यात थोड्या वेळानं ते ते दोस्त आले की त्याच्यासोबत खेळायला जातं.
काय होय उमे रे, काय होय? हं? काय ज्ञान शिकून राहिला तू?
अरे बापरे, बाबा आले वाटते, आता भेटते कल्ला.
परीक्षा जवळ आली आणि तू गाणे म्हणून राहिला, उड्या मारून राहिला, नाचून राहिला. नाही, परीक्षा किती दिवस राहिली माहिती आहे ना तुले? दहावीत आहेस ना, जरासे काही पर्सेंटेज पडले पाहिजे ना. का बस उड्याच मारतं, अभ्यास गिभ्यास करतं का नाही? तू आई तुले सांगते न जरासं ऐकत नाही. मी घरी नसल्यावर निरा दांगडोच करतो वाटते घरी तू.
आताच तर पुस्तक ठेवलं हात, सकाळपासून अभ्यास करू राहिलो ना. हा?
हो ना, तू किती अभ्यास करते ते आता निकाल लागला की समजते ना अभ्यास किती केला आणि काय केला ते. परीक्षेत जाईल एक दोन विषय, मग बसशील मुकाट्यानं.
पा, तुम्हाला खोटंच वाटते मी एवढा अभ्यास करतो तरी.
बापा लयच अभ्यास करू राहिला ना तो दिवसभराचा. ते परीक्षा जवळ आली तरी त्याला म्हणूनच राहिले मी अभ्यास कर, अभ्यास कर, आणि तुम्ही आले तर म्हणते मी सकाळपासून अभ्यासच करू राहिलो म्हणते, आताच पुस्तक ठेवलं म्हणते बाजूला.
आताच तरी रिकामा बसलो, नेहमीच तर अभ्यास करतो मी.
बापा लय अभ्यास करता ना तू, लयच अभ्यास करताना सांगते ना तुझ्या शाळेतले शिक्षक लोक लय येते म्हणून तुले लय दिवे आहेत ते टेस्टमध्ये, चाचणीतनी, हा तोंडी परीक्षेत लय दिवे लावतो ना तू, सांगते ना शाळेतले शिक्षक लोक. त्याच्यावरून तर लक्षात येते तू अभ्यास किती करतो आणि काय करतो आणि कसा करतो ते. मीरा धांगडो करतं का खेळतं का काय करतं शाळेतही तुझे काही बरोबर हे नाही ना. हां चालला मग इथे सांगायला अभ्यास करतो म्हणून. अभ्यास करणार लेकरं वैकूच येतात बाबू. तू याबद्दल जरासं कोणते सर चांगले सांगत नाहीत ना, या विषयात चांगले मार्क आहे, त्या विषयात चांगले मार्क आहे म्हणून. उच्चिनपणाच्या बाबतीत वर्गात एक नंबर आहेस म्हणते तू, आणि सांगून राहिला इथे लय अभ्यास करतो म्हणून. करत जाय बाबू अभ्यास गिभ्यास. हां तसेच भेटत असते का परीक्षेत मार्क? अभ्यास करत जाय जरासा, का कॉप्या करतो परीक्षेत नी चालला आपला.
हो ना, करत असतो ना अभ्यास.
मग अभ्यास करायलाच पाहिजे, अभ्यासाशिवाय होत असते का? हां ते गाडगे बाबांनी काय सांगितलं, मोळी विका पण शाळा शिका, ज्या ताटात तुम्ही जेवता ते ताट मोडा पण शाळा शिका, असं सांगितलं त्यानं. हां आज जयंती आहे ना त्याची, माहीत आहे ना, शाळेत साजरी केली असेल ना तुमच्या?
हो ना, केली ना साजरी गाडगे बाबाची जयंती.
केली ना साजरी? मग काय सांगितलं गाडगे बाबानं? हां शिक्षण घ्या म्हणून. स्वतः ते अडाणी होते पण त्यांनी त्यानं लोकांना सांगितलं शिक्षण घ्या, लेकराला शाळा शिकवा, उच्च शिक्षण घ्या, हे त्यांनी सांगितलं. काहून सांगितलं असं? शिक्षणाशिवाय पर्याय नाही म्हणूनच सांगितलं ना. आणि तू अभ्यास करत नाही, सगळं काही सुविधा तुले असून.
बरं, करत जाईन आजपासून अभ्यास.
पाय बा आता तुला काय करायचं ते, अभ्यास करायचा का नाही करायचा ते.